नमस्कार, जोशीज मुदपाकखाना या माझ्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज करूयात सुक्या मेव्याचे उपवासाचे लाडू. त्यासाठी एका कढईत एक चमचा तूप गरम करून घेऊयात. त्यात बदामाचे तुकडे, काजूचे तुकडे घालूयात, परतवून घेऊयात. अक्रोडचे तुकडे, भोपळ्याच्या बिया, अंजीर आणि पिस्ता घालून छान परतवून घेऊयात. साधारण एक ते दोन मिनिटं आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण गार होऊ देऊयात. इथे मी खजुराच्या बिया काढून मिक्सरमध्ये बारीक असे वाटून घेणार आहे. एका कढईत एक ते दोन चमचा तूप घेऊयात. ते गरम झाल्यास वाटलेला खजुराचा गर घालूयात. साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर खजुराचा गर बऱ्यापैकी असा पातळ होईल. आता गार झालेला सुकामेवा ह्यात घालूयात. छान एकजीव करून घेऊयात आणि आवडीनुसार लाडू वळून घेऊयात. मला सांगण्यास फार आनंद होत आहे की आपणास हे लाडू फक्त पाहताच येणार नाहीत, तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करून ऑर्डरही करता येईल. तसेच कोल्हापुरी मसाला म्हणजेच आपला घाटी मसालाही आपण ऑर्डर करू शकता. हा मसाला घातल्यास इतर कोणत्याही मसाला घालण्याची आवश्यकता नाही. जरूर ऑर्डर करा. धन्यवाद.